एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखा dhokla बनवलेला आहे आणि हा dhokla रेशनच्या तांदळाच्या पिठापासून बनवला आहे. बऱ्याच जणींच्या तक्रारी असतात की dhokla बनवला तर एकतर तो कठीण होतो, असा स्पॉन्जी होत नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. ढोकळ्याचं बॅटर बनवण्यापासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. गॅरंटीने सांगते, तुमचासुद्धा dhokla एकदम मस्त स्पॉन्जी कापसासारखा होईल. चला तर मग याची recipe पाहूयात. dhokla बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे 2 वाट्या रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मिक्सरवरती जरी तांदूळ बारीक केले तरी पटकन वाटले जातात आणि हे मी पीठ मिक्सरवरतीच बनवलेलं आहे. अर्धी वाटी रवा घालायचा आहे. रवा न भाजता कच्चाच घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे मी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूपच वेगळ्या पद्धतीने dhokla बनवते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि खायला ना एवढा जबरदस्त टेस्टी लागतो dhokla आणि खूप मऊ असा लुसलुशीत होतो, असं वाटणार पण नाही की तांदळाच्या पिठापासून dhokla बनवलेला आहे. लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे यामध्ये मिरचीचं वाटण वगैरे काही घातलेलं नाही आहे. नंतर पुढे अगदी 1-2 मिरचीचा वापर मी करणार आहे. तर हे पीठ अगोदर असंच मिक्स करून घेतलं आणि नंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळ्यामध्ये थोडासा आंबूसपणा येण्यासाठी आपण लिंबू किंवा सायट्रिक ॲसिडचा वापर करतो. तर मी लिंबू आणि सायट्रिक ॲसिड न वापरता थोडंसं यामध्ये 2 चमचे दही वापरणार आहे. दही घालूनसुद्धा dhokla खरंच खूप छान होतो. मी बऱ्याचदा बनवलेला आहे, त्यामुळे म्हटलं ही recipe आज तुमच्याबरोबर शेअर करावी. दही जरासा आंबट असल्यामुळे मोठे 2 चमचे दही घातले किंवा ताक जरी घातलं तरीही चालेल, पण एक वाटीभर तरी साधारण याला ताक लागेल. तर दह्याच्या गुठळ्या फोडून घेते अगोदर आणि नंतर मग थोडं थोडंसं पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवायचे. आणि बॅटर बनवताना एकदम जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं न बनवता अगदी व्यवस्थित बनवायचे. पुढे पाहालच व्हिडिओमध्ये तुम्ही. माझ्या चॅनेलवरती मी dhokla बनवण्याचे बरेचसे प्रकार शेअर केलेत तुमच्याबरोबर. आणि dhokla व्यवस्थित झाला तर खायला बरं वाटतं, नाहीतर एकदम कठीण असा dhokla झाला तर अजिबात खाताना ते बरोबर वाटत नाही. स्पॉन्जी dhokla कापसासारखा होण्यासाठी काय करायचं आहे पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. तर पिठाच्या सगळ्या गुठळ्या अशा व्यवस्थित फोडून घेतलेत आणि एकदम छान असं बॅटर तयार आहे आपलं. तर हे जरासं घट्ट वाटतंय, अजून थोडंसं पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतले. अशा पद्धतीने पहा बॅटर बनवायचं आहे. आपण इडलीला डोशाला जसं पीठ बनवतो तशा पद्धतीने भिजवायचे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही करायचं. तर पीठ तयार आहे. एक 10-15 मिनटं हे साईडला ठेवायचे असंच. आणि खूपच घाई गडबड असेल तर एक 5 मिनटं पीठ भिजवलं तरीही छान होतो dhokla. पीठ भिजते तोपर्यंत कढईमध्ये मी साधारण एक 2 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवले. Dhokla आपण वाफवून घेणार आहोत, त्यासाठी एक ताट घेतले आणि ताट घेताना असं उबट ताट घ्यायचं आहे, म्हणजे dhokla पण आपला एकदम असा जाडसर होईल. तर अगोदर ताटाला तेल लावायचं आहे आणि तेल जरा जास्तच लावायचं थोडंसं. तेल लावल्यामुळे dhokla खाली न चिकटता व्यवस्थित निघतो, त्यामुळे तेल जरासं जास्त लावून घेते.
ताटाच्या साईडच्या ज्या कडा असतात तिथपर्यंत तेल बघा सगळीकडं पसरून घेतलेलं आहे असं. तर ही सगळी तयारी अगोदर करून ठेवायची आणि नंतर मग यामध्ये इनोचं एक पॅकेट घेतलेलं आहे, ते सगळं पॅकेट यामध्ये घालायचं आहे. कोणताही खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता इनो घातलेला आहे यामध्ये, त्यामुळे dhokla एकदम खूप असा स्पॉन्जी होतो. तर हे पटपट असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित मिक्स कराल तेवढा इनो जो घातलेला आहे तो व्यवस्थित यामध्ये मिक्स होऊन dhokla एकदम मस्त असा कापसासारखा होतो. त्यामुळे चांगलं एक 2-3 मिनिट तरी हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं, आपण जेव्हा यामध्ये इनो किंवा बेकिंग पावडर बेकिंग सोडा घालू तेव्हा पटकन dhokla बनवायला ठेवायचा, जास्त वेळ तसंच पीठ भिजवत ठेवायचं नाही. तर पाण्याला सुद्धा चांगली उकळी आले आणि त्यावरती ताट ठेवून त्यामध्ये ढोकळ्याचं जे बॅटर बनवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. तर घालताना पीठ किती घातलं आहे पहा, ताटामध्ये अर्ध्यापर्यंत येईपर्यंतच पीठ घालायचं आहे, पूर्ण ताट असं गच्च भरायचं नाही, कारण dhokla जेव्हा फुगून वरती येतो तेव्हा तो वरच्या ताटाला पण चिकटला जातो आणि व्यवस्थित फुगत नाही. तर 10 मिनिट झालेले आहेत, 10 मिनिटं चांगला वाफवून घेतला आहे dhokla. तर चेक करायचं आहे की व्यवस्थित परफेक्ट असा dhokla शिजलेला आहे का नाही ते. तर एखादे चाकू सुरी घ्या आणि त्यांना असं चेक करायचं. तर थोडंसं पीठ बघा इथं चिकटलेलं दिसतंय चाकूला, एवढा व्यवस्थित वाफवलेला नाही आहे, त्यामुळे एक 5 मिनिटाकरता अजून यावरती झाकण ठेवून चांगला dhokla वाफवून घेते. तर 5 मिनिट झालेले आहेत आणि आता बघा गॅससुद्धा मी बंद केला आहे. तर अजून एकदा dhokla मी चेक करते, पण आता झालेला असेल परफेक्ट. अगदी एकदम क्लीन असा चाकू निघाला आहे, त्यामुळे dhokla व्यवस्थित आपला वाफवून तयार आहे. तर हे असंच जरासं थंड होण्यासाठी साईडला ठेवते. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, साधारण 1 चमचाभर तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगलं तापून द्यायचं आहे. ढोकळ्याला जेव्हा आपण फोडणी बनवतो त्यामध्ये जी मोहरी घातली जाते ती एकदम बारीक मोहरी घ्यायची. 2 प्रकारच्या मोहऱ्या असतात, जराशी जाडसर आणि एकदम बारीक. तर बारीक मोहरी घातलेली आहे. उभट अशा मिरच्या चिरून घेतलेत, उभे काप केलेत, चिरलेल्या 2-3 मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घातलेला आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. dhokla जरी तुमचा एखाद्या दिवशी एकदम असा कडक झाला तर अशा पद्धतीने फोडणी करून त्यामध्ये फक्त अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास पाणी घालायचं, म्हणजे तुमचा dhokla किती आहे त्याच्या प्रमाणानुसार पाणी घालायचं. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. म्हणजे ही जी पद्धत आहे एकदम dhokla असा मस्त स्पॉन्जी होण्यासाठी असं करायचं आहे. 1 चमचाभर साखर घातली आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण ढोकळ्यामध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. मिक्स करायचं आहे चांगलं आणि या पाण्याला एकदम खळखळून अशी उकळी येऊन द्यायची.
पाण्याला उकळी येते तोपर्यंत ढोकळा पण थंड झालेला आहे आणि ह्याचे काप करून घ्यायचे. चौकोनी आकारामध्ये ढोकळा मी कट केलेला आहे आणि तांदळाच्या पिठाचा असल्यामुळे याचा कलर बघा असा जरासा पांढरट दिसतोय आणि मुद्दामच मी यामध्ये हळद घातली नाही का तर वेगळ्या पद्धतीचा जरा कलर पण असा पांढरा शुभ्र दिसायलाही खूप सुंदर दिसतो, त्यामुळे हळद घातलेली नाही. आता सगळे काप करून घेतलेत आणि एखाद्या काटेरी चमच्याच्या साहाय्याने अशी प्रत्येक फोडीला असं छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर असं का करते हे सुद्धा पुढे सांगणारच आहे तुम्हाला मी. तर हे जे फोडणीचं पाणी आपण उकळत ठेवलं होतं त्याला चांगली उकळी आल्यानंतर ते सगळं पाणी या ढोकळ्यावरती घालायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की ढोकळ्याच्या वरती पाणी किती आहे, पाणी जास्त झालं का काय, तर तसं काय झालेलं नाही आहे. तर हे पाणी पूर्ण ढोकळा शोषून घेतो.
ढोकळ्याच्या प्रत्येक कापला असं छिद्र पाडल्यामुळे आतपर्यंत पाणी मुरलं जातं चांगलं.
हे रेसिपीचं शूटिंग माझं संध्याकाळचं चाललेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित इथे दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती.
यामध्ये घातलेलं पाणी सगळं ढोकळ्यामध्ये चांगलं मुरलेलं आहे. यातला एक काप मी काढून दाखवते आणि अगदी व्यवस्थित निघतो आहे, खाली अजिबात चिकटलेलं नाहीये.
एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का, मगाशी ढोकळ्याच्या वरती पाणी दिसत होतं आणि असं वाटत होतं की पाणी जरासं जास्त झालेलं आहे, पण पूर्ण सगळं पाणी यामध्ये शोषलेलं आहे. त्यामुळे ढोकळा एकदम असा कठीण न होता मऊ लुसलुशीत कापसासारखा होतो. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची.
यावरती थोडंसं टोमॅटो सॉस मी पसरवते, एखाद्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर किंवा अगदी नुसता असा जरी खाल्ला तरीही खूप टेस्टी लागतो. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.